गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. या संक्रांतीला तिळगुळ खाताना आमची आठवण राहू द्या. उत्कर्षाचे अत्तर सुगंधी चोहीकडे शिंपावे, सुखाचे मंगल क्षण आपणास लाभावे. श्री लक्ष्मी नारायण घरी तुमच्या यावे, शुभेच्छाने अवघे अंगण तुमचे भरावे. दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, जीवन असावे तिळगुळासारखे. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोडगोड बोला. मी आहे रुपाली आणि मी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या prarupa's lifestyle या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बघूयात मकर संक्रांत कशी साजरी केली जाते, मी सुगड पूजन कसं केलं आहे, त्याचं महत्त्व आणि त्याची माहिती मी थोडक्यात देते तुम्हाला. तर आज बघूया आपण. तर वैदिक पंचांगानुसार सूर्यदेव मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता मकर राशीत प्रवेश करेल. त्याचा पुण्यकाळ सकाळी नऊ तीन ते संध्याकाळी पाच चाळीस पर्यंत असणार आहे आणि महापुण्यकाळ सकाळी नऊ ते दहा अठ्ठेचाळीस पर्यंत असणार आहे. तर मकर संक्रांत का साजरी केली जाते, म्हणजे सगळीकडे साजरी होते, फक्त प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने असू शकते. तर मकर संक्रांती हा एक कापणीचा सण आहे जो दरवर्षी चौदा जानेवारी रोजी साजरा केला जातो, जेव्हा सूर्य मकर राशीत किंवा संस्कृतमध्ये मकर मध्ये प्रवेश करतो. तर या सणाला, या हालचालीला, या सूर्याच्या हालचालीला आपण मकर संक्रांत असे म्हणतो. तर आपला प्रत्येक ठिकाणी आपल्याकडे किंवा बाहेर सगळीकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हा सण साजरा केला जातो किंवा याचे प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे नावं सुद्धा आहेत. तर काही ठिकाणी उत्तरायण, माघी संक्रांती, ज्याला पश्चिम बंगालमध्ये मोकोर संक्रांती म्हणून ओळखले जाते आणि नेपाळमध्ये माघे क्रांती, माघे संक्रांती असे म्हटले जाते. तर हा दिवस सूर्याच्या मकर राशीत संक्रमण दिवस मानला जातो. मकर संक्रांतीशी संबंधित सण आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघे, हिमाचल प्रदेशात माघी साजी, जम्मूमध्ये माघी संक्रांत किंवा उत्तरायण, हरियाणामध्ये सकरत, राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतात सुक्रात किंवा मग पोंगल अशा विविध नावांनी हा सण ओळखला जातो. तर आज आपण बघूयात सुगड पूजा कशी केली जाते. तर हा व्लॉग तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण याची विधी समजेल. तर विडा पूजन किंवा सुगड पूजन कसं केलं जातं हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. किंवा मग आपल्याकडे आता नवीन लग्न झालेल्या मुली, त्यांच्यासाठी पहिला हा संक्रांतीचा सण तर खूप मोठा, म्हणजे दिवाळीपेक्षा काही कमी नसतो. तर त्याची माहिती बहुतेक नवीन मुलींना माहिती नसते. तर म्हणून मग हा इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग. भारत हा कृषीप्रधान देश आहे व त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा भारतीय महत्त्वाचा सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकींना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात किंवा सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकींना तिळगुळ घ्या, गोडगोड बोला असं म्हणतात. तर याची कथा अशी आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकासूर या राक्षसाचा वध करून सर्व लोकांना सुखी केले अशी कथा आहे. संक्रांतीचा दिवस म्हणजे दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा सण साजरा केला जातो.
आपल्या इकडे साजऱ्या.
साजऱ्या केल्या जाणाऱ्या सणांना, व्रतवैकल्यांना धार्मिक, सांस्कृतिक आणि त्याचबरोबर शास्त्रीय दृष्ट्याही खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर यावेळी घेतल्या जाणाऱ्या आहारामागेही शास्त्रीय आधार असल्याचे मानले जाते. तर चला आपण बघूया आता मी पूजा कशी केली आहे किंवा मी काय काय केलं. तर सुरुवातीला अगोदर मी बाजारात गेली आणि त्याच्यासाठी सुगड लागतात. काही ठिकाणी याला खण सुद्धा म्हटलं जातं किंवा बोळके सुद्धा बोललं जातं. तर ते विकत आणायचं बाजारात. आता इथून पुढं ते सगळं साहित्य अवेलेबल होत जाईल, कारण अजून संक्रांतीला थोडा टाइम आहे. तर त्या ताईंकडे ते छोटं बोळकं नव्हतं, तर पाच सुगड मी घेतले विकत. तर इथे काळे आहेत, तर काही ठिकाणी तांबडे सुद्धा सुगड मिळतं. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनं तुम्ही इथे विकत घेऊ शकता. तर आणि त्याच्यासोबत एक पंती पण लागते आपल्याला, तर ती पण आणायची. तर ते बाजारात आणल्यानंतर मी स्वच्छ पाण्यात ते भिजत ठेवले आणि छान असे धुवून घेतले. आणि इथे मी पूजेची सगळी अशी तयारी केली, जे जे लागणार होतं ते सगळं साहित्य एकत्र करून ठेवलं, ताटामध्ये भरून ठेवलं. म्हणजे एकदा पूजा करायला बसलं का आपल्याला जे साहित्य लागतं ते विसरायला नको. आणि ह्या ताटामध्ये बघा सगळं जे जे आपलं धान्य किंवा या दिवसामध्ये जे शेतात धान्य पिकतं ते धान्य आपण सुगडांमध्ये टाकायचं आहे. तर इथे मी घेतलं आहे हरभरा, ऊस, बोर, गाजर, शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा. मला इथे गव्हाच्या ओंब्या मिळाल्या नाही आणि ज्वारीचं कवळं कणीस पण असतं, तर तेही घ्यायचं असतं, पण मला जे इथं बाजारात अवेलेबल झालं ते घेतलं मी. मला ते दोन्ही गोष्टी मिळाल्या नाही. आणि ते एका ताटामध्ये तीळ, गूळ किंवा विकत मिळतात ते तीळ, तिळाची वडी असं सगळं मी घेतलं आहे. तांदूळ, तर हे आपल्याला लागणार आहे. तर हे सगळं साहित्य घेतलं एका ताटामध्ये जे पाच विडे पूजणार होते मी, तर ते विड्याचं साहित्य एका ताटामध्ये बाप्पांची मूर्ती, हळदी कुंकू आणि फुलं घेतली मी इथे. तर सगळ्यात अगोदर इथे आपण रांगोळी काढून घेऊया. तर इथे मी चौरंगाभोवती रांगोळी काढून घेतली. चौरंगावरती लाल कपडा अंतरला आणि त्याच्यावरती मी तांदळाची रास केली आणि त्याच्यावरती मी आता दिव्याचं इथे पूजन करते. तर सगळ्यात अगोदर दिव्याचं पूजन करायचं म्हणजे आपली पूजा देवापर्यंत पोहोचली जाते असं मानलं जातं. तर इथे मी दिव्यासाठी वात घेतली आहे, ती विकत आणलेली आहे मी, कारण एका वातीची दोन वातीची वात देवा दिव्याला लावायची असते असं म्हणतात. तर मी इथे दिवा दिव्याला हळदी कुंकू लावून घेतलं, तांदूळ आणि फुल पण अर्पण केलं. तर एका वातीची वात दिव्याला लावू नये असं म्हणतात. तर इथे दोन विड्यांच्या पानावरती मी बाप्पांच्या मूर्तीचं मी पूजन करणार आहे. तर इथे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर इथे सुपारीचं पण पूजन करू शकता. तर त्याच्यावरती तांदळाची रास टाकून हळदी कुंकू टाकलं आणि त्याच्यावरती मी बाप्पांची मूर्ती ठेवली आणि सगळ्यात अगोदर बाप्पांचं पूजन करून घेतलं. कारण कोणतीही पूजा करताना आपण अगोदर गणपती बाप्पांचं पूजा करून मगच प्रत्येक पूजेला आपण सुरुवात करतो. तर इथे मी गणपती बाप्पांची मूर्ती घेतली. तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही इथे सुपारीचा सुद्धा वापर करू शकता, सुपारीचं पूजन करू शकता. तर इथे मी बाप्पांना हळदी कुंकू लावलं, फुल अर्पण केलं, तांदूळ वाहिले आणि इथे मी नैवेद्यासाठी म्हणून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला. अशी पूजा केल्यानंतर मी पुढच्या पूजेला सुरुवात केली. तर इथे मी पाच सुगड ठेवण्यासाठी पाच तांदळाच्या राशी केल्या आणि ते तांदूळ जरासे पसरायचे म्हणजे ती सुगड व्यवस्थित बसलं पाहिजे त्यासाठी. तर असे घ्यायचे सुगड आणि त्याच्यामध्ये एक एक वस्तू जे आपण जे साहित्य काढलं आहे, ऊस, बोर, घेवड्याची शेंग, पावट्याची शेंग, शेंगा, तर हे सगळं त्याच्यावरती आपण मांडून घेणार आहोत. तर त्याच्या अगोदर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती ते पाच सुगड घेतलेले आहेत त्याला हळदी कुंकू लावायचं. प्रथम पाच बोट, पाच रेषा त्याच्या ओढायच्या किंवा याच्यात इथं तुम्ही कुंकू भिजवून त्याचे सुद्धा रेषा अशा ओढू शकता. तर पूर्ण पाच जे सुगड आहेत त्याला पूर्णपणे असं हळदी कुंकू लावायचं आणि मग त्या तांदळाच्या राशीवरती सगळे सुगड ठेवायचे. त्याच्यात अगोदर तीळ टाकायचे, तांदूळ टाकायचे, एक रुपयाचं नाणं टाकायचं.
आणि मग त्याच्यामध्ये जे धान्याचे जे आपण सगळं गोळा केलं होतं ताटामध्ये ते सगळं हरभरा, बोर, ते जे साहित्य होतं ते सगळं आपण एक एक करून असं पाच सुगडांमध्ये असं टाकून घ्यायचं. शेंगा नसतील तर इथे तुमच्याकडे शेंगदाणे सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. एखादी वस्तू कमी जास्त झाली तरी सुद्धा चालू शकते, जे अवेलेबल असेल. काही ठिकाणी इथे वांगे वांग सुद्धा टाकलं जातं, पेरू टाकला जातो काही ठिकाणी, आणि काही ठिकाणी या सुगडांना लाल धागा पण बांधला जातो. तर इथे आमच्याकडे तशी पद्धत नाहीये, तर सुगडांना मी लाल धागा नाही बांधला. आणि त्याच्यामध्ये तिळगुळाचे वडी किंवा तिळगुळ जे असेल ते आपण त्याच्यात ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती मग परत फुलं ठेवणार आहोत. तर असे सगळे सुगड मांडून घ्यायचे, त्यांना फुलं अर्पण करायची. तर फुलं नसतील तरी पण काही हरकत नाही. आणि त्याच्यासोबत जे एक पंती आणली होती त्याला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं. तर ही पंती आपल्याला नंतर लागणार आहे. तर याच्यामध्ये हळदी कुंकू लावल्यानंतर याच्यात तांदूळ, तीळ आणि मग त्याच्यात गुलाल टाकायचा किंवा गुलाल किंवा मग कुंकू सुद्धा चालू शकतं. तर या पद्धतीनं ही पंती तयार करायची. तर इथे मी तांदूळ घेतले, तिळगुळ घेतले आणि त्याच्यामध्ये मी गुलाल मिक्स केला. तर हे आपल्याला जेव्हा आपण सुग वौसा मंदिरात वौसायला जातो त्यावेळेस आपल्याला हे लागतं. तर घरात पूजा करताना मधल्या जे सुगड मधलं पूजा केलेलं असतं त्या मधल्या सुगडावरती ही पंती अशी ठेवून घ्यायची, किंवा मग याच्यातले तिळगुळ देवाला ववसताना तुळशीला तर त्याच्यातलं थोडं थोडं लागतं, त्यासाठी ती पंती लागते. त्याच्यानंतर इथे विड्याची दोन दोन पानं मी घेतली. तर माझ्या एकटीचाच वौसा आहे हा, त्याच्यामुळे मी फक्त पाच प्रमाणेच इथे विडे ठेवणार आहे. काही ठिकाणी पंचवीस विड्यांची सुद्धा प्रथा आहे. तर तुम्ही दोघी असाल तर दोन दोन जोड असं असं ठेवून घ्यायला लागेल. प्रत्येकीचा वेगळा वेगळा वौसा असतो. तर त्याच्यामध्ये खारी, खोबरं, बदाम, सुपारी, हळकुंड असं सगळं साहित्य त्या विड्यांवरती ठेवायचं आणि वेलची आणि लवंग या पद्धतीनं ह्या विड्यावरती हे सगळं साहित्य ठेवून घ्यायचं. तर माझ्या एकटीचा आहे म्हणून मी पाच विड्यांचा केला आहे. काही ठिकाणी पंचवीस असतो आणि जर तुमची जाऊ असेल तर जावेचा वेगळा, तुमचा वेगळा या पद्धतीनं हा विडा असतो. तर याच्यावरती तीळ टाकायचे, तांदूळ टाकायचे, हळदी कुंकू आणि फुलं.
तर इथे नैवेद्यासाठी तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा वापर करू शकता. जे काय तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही नैवेद्यासाठी ठेवायचं. तर इथे माझ्याकडे तिळाची वडी, तिळगुळ होते, तर मी त्याचाच नैवेद्य दाखवणार आहे. तर तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा वापरू शकता किंवा तिळाचा हलवा वगैरे असतो तर त्याचा सुद्धा नैवेद्य आपण इथे दाखवू शकतो. तर इथे मी तिळाचाच नैवेद्य दाखवला आहे. तर या पद्धतीनं एकदम सोपी पूजा आहे, सोपी मांडणी आहे. तर इथे नैवेद्य, धूप, दीप अर्पण करून घ्यायचं, नैवेद्य दाखवून घ्यायचा, दिवा ओवाळून घ्यायचा. तर अशा प्रकारे झाली साधी सोपी सुगड पूजनची पूजा आणि विधी. तर त्याच्यानंतर आपण देवाला नमस्कार करायचा. माझ्या घरात संसारात सुख समृद्धी नांदू दे, माझ्या पतीला खूप खूप दीर्घायुष्य मिळू दे, अशी प्रार्थना देवाजवळ करायची. तर आपल्याकडे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात किंवा रामसीता मंदिरामध्ये सुद्धा बायका ववसायला जातात, एकमेकींना वाण देतात, हळदी कुंकू लावतात. अशा प्रकारे ही पूजा केली जाते. तर आता हे जे पाच सुगड ठेवले आहेत त्यातला एक देवाजवळ, एक तुळशीजवळ या पद्धतीनं सुद्धा ठेवला जातो. आणि राहिलेले जे सुगड आहेत तर पाच बायकांना घरी बोलवून हे जे विडी आहेत ते ओटीमध्ये घ्यायचे आणि त्याच्यातले सुगड ठेवून जे त्याच्यातलं जे साहित्य आहे ते बायकांना वाणासोबत, जे हळदी कुंकवाला आपण वाण देणार आहे त्याच्यासोबत ही ते सगळं दिलं जातं. सुगड घरात आहे तर त्याचा वापर आपण डेकोरेशनसाठी किंवा मग त्याच्यामध्ये पाणी भरून पक्ष्यांसाठी सुद्धा आपण ते ठेवू शकतो. तर अशा प्रकारे ही पूजा झाली आहे माझी. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्हाला ही पूजा कशी वाटली आणि ही माहिती पण कशी वाटली हे पण सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.